या काही विद्यार्थिनी यांच्यासोबत आपण do you know your बाप्पा हा क्विज खेळणार आहोत. कितवीला आहात तुम्ही?
दहावी.
अ, इयत्ता दहावीमध्ये या मुली शिकत आहेत. तर यांना आपण अगदी सोपे आणि सर्वांना जमतील असे प्रश्न विचारणार आहोत. तर गणपती बाप्पाला काय प्रिय आहे?
जास्वंदाचे.
हा, आणखीन?
मोदक. मोदक. अ, अजून म्हटलं दुर्वा.
आणखीन? पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिले. आपण दुसरा प्रश्न विचारूयात. मंगळवारी जी चतुर्थी येते तिला काय म्हटलं जातं?
अंगारकी चतुर्थी.
अरे वा वा, दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. आपण तिसरा प्रश्न विचारूयात. पुण्यातील जे मानाचे गणपती आहेत, नावं सांगता येतील?
अ, कसबा. दुसरा तांबडी जोगेश्वरी.
हा.
मोठ्याने मोठ्याने बोल.
अजून तिसरा अ,
बरोबर सांगितलं, दोन्ही बरोबर. तिसरा?
तो मो
गणेशोत्सव ज्यांनी सुरू केला तो गणपती कुठला?
गुरु गुरुजी गुरुजी तालीम.
हा,
तालीम.
तिसरा पण बरोबर आहे. आणखीन दोन राहिले.
चौथा अ, तुळशीबाग, पाचवा केशरीवाडा.
Okay, very good. तिन्ही प्रश्नांची उत्तरं या विद्यार्थिनींनी बरोबर दिलेली आहे. त्यामुळे त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरी यांच्याकडून आपण एक गिफ्ट देणार आहोत, ते म्हणजे हे चॉकलेटचे मोदक. Thank you. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.